ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
आपण एक 2 मिनिट वाट बघूया, म्हणजे आणखीन काही महिला जॉईन होतील, मग आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. Good afternoon Swati ma'am. Good afternoon Nanda ma'am. Okay, तर आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की तुम्ही वजन कमी करण्याचा खूप जास्त प्रयत्न करत आहात, पण तुमचं वजन काही केल्या कमी होत नाहीये, तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे त्याबद्दलचं आजचं मी सेशन घेते. की आपण वजन कमी करण्यासाठी खूप काही उपाय जे आहेत ते तुम्हाला सांगून झालेले आहेत, पण नेमकं वजन कमी होत का नाहीये त्या चुका जर आपण नाही ओळखल्या तर आपल्याला कळतच नाही की वजन कमी का नाही होते. म्हणजे ते आपण म्हणतात ना, कुठलीही गोष्ट जेव्हा सुधारायची असते किंवा चांगली करायची असते तर सर्वात पहिले मेन आहे ते म्हणजे चुका सुधारणं, बरोबर आहे? Thank you so much Nanda ma'am. तर तुम्हाला ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे की आपण चुका काय काय करतो. ठीक आहे, इथे किती किती जणी अशा आहेत की ज्या वेट लॉस करत आहेत किंवा बेली फॅट करतायत, चालू आहे, आम्ही करत आहोत, ट्राय करत आहोत. ओके, काजल मॅम अशा आहेत की ज्या वेट लॉस साठी सगळे ट्राय करत. ओके ओके, पडवाल मॅम पण आहे. ओके, इथे खूप जणींचा प्रॉब्लेम हा पण आहे की त्यांची फक्त लोअर बॉडी जी आहे ती जास्त ब्रॉड आहे, म्हणजे कुणाचं फक्त बेली फॅट आहे तर कुणाची फक्त कंबर आहे ती खूप मोठी आहे, कुणाच्या थाईज खूप जाड आहे. ओके, तर मेन प्रॉब्लेम काय आणि आपण चुका कुठे करतोय ते मी आज तुम्हाला सांगते. ठीक आहे, आपली सर्वात पहिली चूक ही असते की जेव्हा आपण वेट लॉस जर्नी चालू करतो, म्हणजे वजन कमी करायला सुरुवात करतो, तर तेव्हा आपण एका गोष्टीचा बॅलन्स अजिबात करत नाही आणि तो बॅलन्स म्हणजे हा आहे की एक्सरसाइज किती करायची आणि त्यासोबत जेवायचं.
ओके. खूप जणी फिरायला, चालायला वगैरे जातात. ओके. आणि तिकडनं आल्यावर त्यांनी प्रोटीनचा आहार घेतला पाहिजे हे त्यांना माहिती नाही. असं कोणाकोणासोबत होते की ना त्या चालायला फिरायला वगैरे जातात आणि तिथून आल्यानंतर त्यांना खूप भूक लागते आणि मग त्या परत खूप काही काही खाऊन घेतात. असं खूप जणींसोबत होते. भरपूर जणी योगा करतात, भरपूर जणी फिरायला वगैरे जातात किंवा भरपूर जणी घरात कामं चांगले करतात कारण की माझं वजन कमी व्हावं म्हणून. पण मग तुम्हाला एक प्रोटीनचा आहार घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण हे की त्याच्यामुळे तुमची भूक जी आहे ती भूक कंट्रोलमध्ये राहते. ओके. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आपण शुगर कंट्रोल करत नाही. खूप वेळेस आपल्याला असं वाटतं की एका चमच्याने काय होणार आहे, बरोबर आहे? एका चमच्याने खूप काही होते. म्हणजे एक चमचा साखर तुमच्या वेट लॉस जर्नीची चांगल्यापैकी बँड वाजवू शकते, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणून नेहमी तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष देणं अतिशय जास्त गरजेचं आहे की तुम्ही वजन कमी करत आहात तर तुम्हाला साखरेचं जे प्रमाण आहे तर ते प्रमाण तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये कमी करावं लागणार आहे किंवा बंद करावं लागणार आहे, हे धरून चाला. तिसरी सर्वात चांगली आणि महत्वाची गोष्ट जी मी नेहमी माझ्या सेशनमध्ये सांगत असते, वेट लॉस करायला बायका खूप महाग प्रोडक्ट घ्यायला तयार आहेत, वेट लॉस करायला बायका खूप काही एफर्ट्स घ्यायला तयार आहे, खूप काही सेशन्स अटेंड करायला तयार आहेत, पण वेट लॉस करण्यासाठी तुम्हाला पुरेसं पाणी पिणं गरजेचं आहे आणि ते पुरेसं पाणी प्यायला खूप बायका विचारच करत नाहीये. तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावी लागणार आहे की जर तुम्ही व्यवस्थित पाणी पित नाही आहात तर तुमचं वजन कमी होणार नाहीये. तुम्ही जेवण किती कमी केलं तरी पण जर तुम्ही पाणी व्यवस्थित पित नसाल तर तुमचं वजन लवकर कमी होणार नाही, मे बी कमीच होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून पाणी खूप कमी प्यायचंय. मॅम, तुमचं वेट अजून कमी झालं आहे का? छान दिसत आहात तुम्ही. Thank you so much Kajal ma'am. हो, माझं वजन खूप कमी झालेलं आहे, बऱ्यापैकी कमी झालेलं आहे माझं वजन. मी 3.5 किलो वजन कमी केलेलं आहे माझं आणि मला खूप अवघड गेलं 3.5 किलो वजन कमी करणं. खरंच सांगेल, म्हणजे इथे किती किती जणी अशा वाचतात, किती किती जणी अशा वाचन करतात आणि वाचताना असं कोणाकोणाला वाचायला मिळतं, एका महिन्यात 5 किलो वजन कमी, एका महिन्यात 7 किलो वजन कमी करतात. खरंच सांगते, अशक्य आहे ते. मला 3.5 किलो वजन कमी करायला 45 दिवस लागले. आणि मी खरंच सांगेल की मी ह्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये ना काहीच नाही, प्रॉपर जेवण करूनच वजन कमी केले. तुम्हाला ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे, खूपच जास्त गरजेचं आहे. हे बघा, आपल्याला सकाळी उठायचंच आहे, नवऱ्याचा डबा बनवायचाच आहे, पोरांचे डबे बनवायचेच आहेत, पोरांचं सगळं करायचंच आहे तयारी, ऑफिसला जाणाऱ्यांना ऑफिसला जायचंच आहे, घरकामवाल्यांना घरचे कामं करायचेच. असं अजिबात नाहीये की ऑफिसला जाणाऱ्या महिलांना खूप काम आहे आणि घरी राहणाऱ्या महिलांना कामं नाहीये. ऍक्च्युली घरी ज्या आहेत त्यांना पण काम आहे, त्यांना घरचं सगळ्यांचं बघायचं, जे जे ऑफिसला जातात त्यांच्या सगळ्यांचे कामं घरी राहणाऱ्या महिला करतात. आपण आराम नाही करू शकत म्हणून आपण जेवण सोडायचं नाही.
आपल्याला हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज कॅमेरा ऑन करा. Swati ma'am, Renuka ma'am, Nanda ma'am, Gandhali ma'am, Sangeeta ma'am. अरे रेग्युलर वाल्या सगळ्याजणी कॅमेरा ऑफ करताय आज. झोप लागते का?
मॅम सॉरी, जेवत होती मी म्हणून ऑन नव्हता केला.
ओके. तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्यांना लक्षात द्यायच्या आहेत की तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित आहार घेऊन वजन कमी करायचंय. मी हे वजन कमी केलं तर मी ह्या वजन कमी करण्यामध्ये ना जेवण नाही कमी केलं. हा, फक्त मी एक सांगेल की मी फास्ट फूड टोटली बंद केलेलं आहे. डायरेक्ट आणि डायरेक्ट डायरेक्ट बंद केलेलं आहे मी फास्ट फूड. दुसरी गोष्ट सर्वात की मी गोड, मी आईस्क्रीम नाही खाल्लाय, मी केक नाही खाल्लाय आणि मी कुठल्याच प्रकारचं गोड मिठाई वगैरे खाल्लेली नाही. हा, पण मी चहा पिलाय. मी चहा नाही सोडू शकत आणि मी चहा कंटिन्यू पिलेला आहे. म्हणून मी या बाबतीमध्ये मी नेहमी सगळ्यांनाच हे सांगते की तुम्ही खाऊन पिऊन वजन कमी करा. नाही, मी या दिवसांमध्ये चीट डे नाही केला. मी आता माझ्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी चीट डे केला. 45 ते 50 दिवसांमधून एक चीट डे केला मी. पण बाकी मी मधल्या दिवसांमध्ये मला चीट डे करण्याची गरज नाही वाटली. कारण त्याचं कारण हे की मी खूप माझ्या स्वतःला बंधनं नाही लावले. मी फ्रँक खरं सांगायला गेलं तर मी माझ्या स्वतःला एवढे बंधनं नव्हते टाकले की मला चीट डे साठी तुटून पडावं लागेल. मी चीट डे तेव्हा करायची जेव्हा मी कच्चा भाजीपाला वगैरे नुसता उकडून वगैरे खात होती, तेव्हा मला चीट डे करावा लागत होता. मी आता चांगलं शिजवलेलं अन्न खाल्लं, व्यवस्थित नाश्ता केला, व्यवस्थित जेवण केलं, रात्रीचं पण जेवण मी व्यवस्थित केलं आणि मग वजन कमी केलं. खूप महिला जेवण कमी करतात, कोणी कोणी आपल्या जेवणाचा आहारामधलं प्रमाण कमी केलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी केलंय, कोणी कोणी वजन कमी करण्यासाठी जेवण कमी करतंय. असं कोण आहे की नाही मला वजन कमी करायचंय तर मी जेवण कमी करते, अशा खूप जणी करतात. आणि माहितीये का त्यांचे हेअर फॉल खूप होतात, जबरदस्त हेअर फॉल होतात. म्हणून जेवण कमी नाही करायचंय, योग्य खाऊन तुम्हाला वजन कमी करायचंय हे तुम्ही सर्वात आधी ओळखून घ्या. तुम्हाला नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही काय खात आहात ह्याकडे लक्ष द्यायचे, किती खात आहात ह्याकडे नाही. म्हणजे जर तुम्ही एक प्रॉपर चांगलं व्यवस्थित कमी तेल टाकलेलं आणि व्यवस्थित एक चांगली पौष्टिक आहार घेत आहात तर तुम्हाला कमी खाण्याची गरज नाहीये. तुमची जर 3 पोळ्या खाण्याची भूक आहे तर तुम्ही 2 भाकरी खा, सिंपल आहे. तुमचं जर पोट भरायचं बाकी आहे मग तुम्ही काकडी, बीट, टोमॅटो वगैरे जे आहे तर ते खा, तुम्ही स्प्राउट्स खा आणि मग तुम्ही तुमचं वजन कमी करा. बेली फॅट कमी करणाऱ्यांसाठी सर्वात भारी सांगते, ज्या कोणी दिवसभर बसून राहतात त्यांनी बेली फॅट कमी करण्याची स्वप्न बघायची नाही. ज्या महिला दुपारी झोपतात त्यांनी बेली फॅट कमी करायचं स्वप्न अजिबात बघायचं नाही. मी बसलेली आहे मग मी रील बघून राहिली आहे, मी रील बघून राहिली आहे की माझं वजन कमी कसं होईल, त्यांचं स्वप्न स्वप्नच राहील. बेली फॅट कमी करण्यासाठी तुम्हाला जम्पिंग जॅक करणं किंवा दोरउड्या खेळणं गरजेचंच आहे. मी बेली फॅटच्या बाबतीत तुम्हाला काहीच सांगत नाही.
बेली फॅट व तुम्ही जेवण कमी करा, तुम्ही व्यवस्थित डाएट करा, तुम्ही परफेक्ट डाएट करा, पण जर तुम्ही एका ठिकाणी बसून राहताय तर तुम्ही डाएट करून पण तुमचं पोट बाहेर निघेल हे लक्षात ठेवा. म्हणून असं नाहीये की तुम्ही व्यवस्थित डाएट करतायत आणि मग तुम्ही एका ठिकाणीच बसून राहिलेत आणि तुमचं वजन वाढणार नाही, तुमचं पोट वाढणार नाही. ऑब्व्हियसली तुमचा चेहरा बारीक होईल, तुमचे हात बारीक होतील, तुमची पूर्ण बॉडी बारीक होईल, पण तुमचं पोट एकदम छोटंसं का असेना ते बाहेर निघालेलं राहणारच. म्हणून सांगते, चालायला फिरायला जात राहा, ऍक्टिव्ह राहा. ऍक्च्युली सांगते मी तुम्हाला की तुम्ही प्लीज ऍक्टिव्ह राहा. तुम्हाला ऍक्टिव्ह राहणं खूप जास्त गरजेचं आहे. मी माहेरी होती तर मी रेग्युलर फिरायला जात होती. मी नागपूरला आली, माझ्या घरी जेव्हा मी आता आली तर माझं पूर्ण टोटली एक आठवडा फिरणं बंद झालं. पूर्ण म्हणजे पूर्ण फिरणं बंद झालं. मी एवढी पागल होऊन गेलेली होती, बापरे. मला हे कळायला लागलं की फिरायला जाणं हे खूप गरजेचं आहे. महिलांनो प्लीज ह्या गोष्टी समजून घ्या. तुम्हाला माहिती आहे अक्षरशः ना कधी कधी ना इथे कोणाला वाटतंय माहित नाही, पण मी जी गोष्ट आता सांगते त्या गोष्टीवर सिरियस व्हा. कधी कधी ना रात्री रडू येतं आणि ह्या गोष्टीचं रडू येते की मी माझ्या स्वतःसाठी दिवसभरात काय केलं, काहीच नाही. आणि मग ना रडू येते. म्हणून फिरायला जायचं. जेव्हा आपण सकाळी स्वतः शूज घालतो आणि बाहेर फिरायला निघतो ना, त्या दिवशी तुम्ही दिवसा रडणार नाही की हा मी आज माझ्या स्वतःसाठी काहीच नाही केलं. मग तुम्हाला ना रात्री झोपताना एक वेगळा आनंद राहतो की हो मी ऍटलिस्ट माझ्या स्वतःसाठी काहीतरी करते. किती वेळ फिरायला जाणं, तुम्ही वेळेचं बंधन नका घालू की किती वेळ फिरायला जायचं. तुम्ही पहिले ही सुरुवात तर करा. तुम्ही 5 मिनिट का असेना ना, तुम्ही 5 मिनिट तरी फिरायला जा, तरी सुद्धा तुम्हाला असं वाटेल की हो तुम्ही तुमच्या स्वतःसाठी काहीतरी केलं. आणि तुम्ही बघा फिरून, तुम्ही फिरायला गेल्यावर तुम्हाला स्वतः तुमच्यामध्ये 20 ते 30 दिवसांमध्ये तुमच्या पोटामध्ये फरक दिसेल, तुमची बेली फॅट कमी झालेली असेल. आणि मी आणखीन इथे सगळ्या महिलांना एक गोष्ट सांगते, ज्या महिला फक्त दिवसातून 2दा भरपेट जेवण करतात त्यांचं पोट बाहेर आलेलं असतं. Simple answer. ज्या फक्त 2 वेळेस जेवण करतात, कारण की त्या 2 वेळेस जेवण करताना पोटभर दाबून जेवण करतात. म्हणून नेहमी डॉक्टर्स पण तुम्हाला सांगतायत थोड्या थोड्या पोर्शन मध्ये जेवण करायचं. सकाळी उठल्यात नाश्ता करा, 1:30-2 वाजता जेवण करा, 4-5 वाजता फळ खा आणि मग पुन्हा संध्याकाळी रात्रीचं जे जेवण आहे तुमचं ते जेवण करा. याच्यामुळे काय होतंय, तुमच्या ज्या जेवणाच्या मील्स आहेत ना तर त्या डिव्हाइड होतात, म्हणजे त्या तुकड्या तुकड्यांमध्ये खा, एका खट्टी बसून नका खाऊ. मी खूप महिलांशी जेव्हा आपण फोनवर बोलते, मला फोन येतात तेव्हा मला खूप लेडीज नेहमी मला म्हणत असतात की मॅम मी तर फक्त 2च टाइम जेवण करते. हीच चूक आहे, चुकीचं डायरेक्शन हेच आहे की दोनच वेळेस जेवण करतात, म्हणून पण वजन जे आहे तर ते वजन खूप पटकन वाढतं. म्हणून प्लीज तुमचं जेवण ना नेहमी टप्प्याटप्प्यांमध्ये करा. जेवणामध्ये जर तुम्ही वजन कमी करत आहात किंवा तुम्ही पोट कमी करत आहात तर थोडा बटाटा खाण्याचं प्रमाण कमी ठेवा. तुमच्या जेवणामध्ये भाकर खाण्याचं जे प्रमाण आहे ते वाढवा. प्रोटीन्स चांगले घ्या. खूप महिलांना प्रोटीन्सकडे लक्षच नाही देत. भाजीपाला आणलाय, मार्केटला गेलाय, काय मार्केट आणलं? गिलके, कारले, वांगे, टमाटे, बटाटे, फ्लावर, झालं. बरोबर आहे? बरोबर बोलली? आणखीन कोणाच्या भाज्या काही ऍड करायच्या असतील तर सांग. एवढंच येतं घरामध्ये आणि त्याच्या भाज्या केल्या, ते खाल्लं, झालं. ह्यानी नाही होत वजन कमी, ह्यानी नाही होत तुम्ही मेंटेन, ह्यानी ना तुमचे केस चांगले होत आहेत ना तुमची स्किन चांगली होते ना तुम्ही परफेक्ट फिगर पण मेंटेन नाही करू शकत. नेहमी हे लक्षात ठेवा की खूप साऱ्या गोष्टी बनलेल्या आहेत खाण्यासाठी आणि त्या गोष्टी फक्त पाहुणे आल्यावर बनवण्यासाठी नसतात हो. आपण पण खाण्यासाठी त्या गोष्टी करायला पाहिजे. म्हणजे पनीर फक्त पाहुणे आल्यावरच का बनवायचं? आपण खाल्लं तर आपल्या तोंडाला छाले येणार आहेत का? नाही. आपण पण आपल्यासाठी पनीर बनवायला पाहिजे. आपण पण आपल्यासाठी कधीतरी छोले बनवायला पाहिजे. आपण पण आपल्या स्वतःसाठी कधीतरी गूळ टाकून पुरणपोळी बनवायला पाहिजे. शेवयांची खीर आपण पण खायला पाहिजे. सिंपल सांगेल, अगदी सोपं उत्तर. ज्या गोष्टी आपण खूप थाटामाटात कोणी आल्यावर करतो तर ह्या गोष्टी समजून घ्या. 9. तर आपल्याला ह्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे की आपल्याला रोजच्या आहारामध्ये विविधता ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला ह्या गोष्टी समजणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही ह्या रविवारी इडली खाल्ली आहे तर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला पुढच्या रविवारी उत्तप्पा बनवायचा आहे, त्याच्या पुढच्या रविवारी तुम्हाला डोसा बनवायचा आहे, आप्पे बनवायचे आहेत. गोष्टी शिकत चला. भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या आपण खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. नेहमी नेहमी आमलेट थालीपीठ खाऊन कंटाळा आल्या नाही का बायकांना? तुम्ही कधीतरी पॅनकेक बनवून बघा. पॅनकेकही चांगले लागतात, पौष्टिक असतात, तुमचा चेहरा चांगला होतो, तुमचे केस चांगले होते, तुमची तब्येत कमी होते. ह्या गोष्टी बनवून बघायच्या. ह्या गोष्टी मी व्हेज पॅनकेक बद्दल बोलत आहे. सगळ्याजणी एकदम अॅनिव्हर्सरी आणि बर्थडेचे केक नका विचार करू. ह्या गोष्टी केल्याने तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पण चेंज आलेला दिसतोय, तुमच्या स्वतःच्या शरीरातही बदल झालेला दिसतोय. इथे सगळ्या जणींनी आपल्या स्वतःला एक प्रश्न विचारा की आपण चुका करतो तर त्या आपल्याला कळत का नाहीये? कारण की आपण दुसऱ्या गोष्टीतच गुंतून राहतोय. हे नेहमी लक्षात घ्या. आपल्याला हे गोष्टीकडे लक्षच नाहीये. आपण काय करतोय, आपण फक्त त्या चुका बघतोय जे लोक आपल्याला सांगताय.
बरोबर आहे सारिका मॅम? बरोबर आहे रेणुका मॅम? आपण काय करतोय? हा, ती मला बोलली हा ड्रेस मला छान नाही दिसत, मी हा ड्रेस परत घालणार नाही. ती मला बोलली मला असे केस छान नाही दिसत, मी परत असे केस सोडणार नाही. आपण फक्त लोक आपल्याला ज्या चुका मोजवतायत ना आपण ते बघतो. आपण फक्त एवढ्या गोष्टी मोजत बसतोय की आता लोक आपल्याला म्हणतायत माझ्या स्वभावात ही खराबी आहे, माझ्या वागण्यात ती खराबी आहे. बस आपण त्याच गोष्टी बघतोय. आपण आपल्या स्वतःच्या शरीराबद्दल काय चुका करतोय ह्या बघतच नाहीयेत. एकदा तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारून बघा. एकदा फक्त तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा हा, ज्या तुम्ही आज दिसत आहात, जर तुम्ही याच्यात बदल नाही केले तर तुम्ही ह्या गोष्टीवर विचार करू शकताय का 5 वर्षांनंतर तुम्ही कसे दिसणार? जर आज तुमचे केस एवढे पातळ आहे आणि जर तुम्ही त्या गोष्टीला सिरियस नाही घेतलं तर can you imagine Sarika ma'am 5 वर्षांनंतर केस कसे राहतील? विचार नाही करवला जात. स्वतःच्या चुकांकडे लक्ष द्या ज्या स्वतःला दिसताय. लोक तुम्हाला तुमच्या त्या चुका दाखवतात ज्या त्यांना त्यांच्या स्वार्थासाठी पूर्ण करायच्या असतात किंवा ज्या त्यांना पटत नाही. तुम्ही तेव्हा चुकतात जेव्हा तुम्ही प्रतिउत्तर देणार आहात, म्हणून तुम्ही फक्त त्याच गोष्टींमध्ये गुंतून आहात. म्हणून प्लीज आपल्या स्वतःच्या चुका आपण मोजायला शिका. मी चुकते, मला माझं शरीर चुकीचं इंडिकेशन्स देत आहे. तुम्हाला का नाही कळत? केस गळणं हा खूप मोठा आजार आहे महिलांना. आपल्या महिलांकडे एक सौंदर्य इतकं सॉलिड आहे आणि ते म्हणजे केसांचं आहे. आणि जर ते गेलं ना तर खूप प्रॉब्लेम्स होतात. तुमचे केस खूप चांगले असताना तुम्हाला लोक खूप त्रास देऊन तुमचे केस गळवतील आणि नंतर तेच लोक तुम्हाला बोलायला येतील, ए तुझे केस कसे झाले, बरोबर आहे? लोक तुम्हाला सगळ्या बाजूंनी बोलतील. म्हणून आपल्या आपल्या शरीरात काय काय चेंजेस होतात, जर आजच आपल्याला दिसतंय की आपल्या डोळ्याखाली थोडं थोडं काळं व्हायला लागलंय तर थोडं रडणं कमी करा, थोडं झोपणं वाढवा. खरंच सांगते मी काल I think मी काल संध्याकाळी 7:30 7:45 वाजता झोपली. Just imagine. आणि जेव्हा मी आज सकाळी उठली मला खरंच खूप फ्रेश वाटत होतं. महिलांना खरंच सांगते की एक वेळेस ना योगा नाही केला, फिरायला नाही गेलं किंवा जेवण नाही केलं ना तरी चालतं, पण ती जी झोप असते ना ती खूप खूप वाव असते. म्हणजे तुम्ही झोपल्याने तुमचे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. काल माझा चेहरा खूप सुजलेला होता. मी रात्री 7:30 7:45 वाजता झोपले. मला आज सकाळी खूप बरं वाटलं. मला तर काल असं वाटलं होतं की मी 4-5 दिवस झाले फिरायला नाही गेली, मी काही व्यवस्थित खाण्याकडे लक्ष नाही दिलं अँड ऑल, मी जाड झाली की काय. मला काल माझा चेहरा बघून खरंच असंच वाटत होतं. पण मला नंतर कळालं की नाही, माझा चेहरा सुजलाय आणि मला आता झोपण्याची खूप जास्त गरज आहे.
आणि मला असं वाटते की एक झोप तुमच्या खूप गोष्टींवर उत्तर देते. फक्त लक्षात घ्या की ती झोप रात्रीची असायला हवी, दुपारची नाही. दुपारची झोप ती महिला घेईल जी खूप जास्त टेन्शनमध्ये असेल. माझ्या लाईफचा एक फंडा आहे, जेव्हा माझ्या डोक्याला काही पटत नाही ना, मला कोणी काही खूप बोलून जातं आणि मला खूप जास्त खूप जास्त पॅनिक होते. एखादी वेळ अशी येते की कोणी आपल्याला असं काही बोलते की आपल्याला श्वास घ्यायला पण त्रास होतो, कारण की आपण फुटून रडू नाही शकत. आपले आपले बाळं आहेत समोर, मग आपल्याला रडता नाही येत आणि मग ना आपण खूप जास्त पॅनिक होतो. मग मी अशा वेळेस सकाळ, दुपार, संध्याकाळ काहीच नाही बघत, मी झोपून राहते. खूप सॉलिड गोळी घेण्यापेक्षा बरं आहे. जर तुम्हाला खूप जास्त टेन्शन आलंय तर तुम्ही त्यावेळेला त्या मुवमेंटला झोपून राहा. पण बाकी तुम्हाला रिलॅक्स राहण्यासाठी आणि नेहमी व्यवस्थित राहण्यासाठी रात्रीची झोप घ्या. खूप महिला रात्रीची झोप पूर्ण नाही घेत. मी इथे खूप महिलांना सांगेल की बऱ्याच महिला मला म्हणतात की मॅम डिलिव्हरी नंतर तब्येत सुटली, मॅम डिलिव्हरी नंतर पोट सुटलं. तर त्याच्या माझ्याकडे दोघं प्रश्नांची उत्तर आहे. सर्वात पहिली गोष्ट, डिलिव्हरी नंतर पोट का सुटलं? कारण की आपल्याकडे ती प्रथा लावून दिलेली आईनी की नाही नाही, तुझी आता डिलिव्हरी झाली आहे, तू बसून राहा, तुला सगळं आयतं जागेवर येणार आहे. आणि बसून राहिल्यानेच आपलं पोट बाहेर येतं. म्हणून म्हणतात की डिलिव्हरी नंतर पोट सुटते, त्याचं कारण पण तेच आहे. पण लक्षात घ्या की जर का तुमचं बसून राहणं योग्य असतं तर सीझरच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला डॉक्टर लगेच चालायला लावतात आपल्या पायावर. जर चालणं चुकीचं असतं तर डॉक्टर चालायला का लावले असते? चालत राहा, आपली कामं आपण स्वतः करत राहा. म्हणून डिलिव्हरी नंतर तब्येत सुटते त्याचं कारण सर्वात पहिलं एक हे पोट सुटण्याचं की महिला खूप एका ठिकाणी बसून राहतायत आणि त्याच्यामुळे त्यांचं पोट सुटतंय. आणि दुसरं कारण हे आहे डिलिव्हरी नंतर जी तब्येत फुलते तर त्याचं कारण हे पण आहे, बाळ अवेळी उठते, बाळ अवेळी झोपते, त्याच्यामुळे त्या महिलेची प्रॉपर झोप होत नाही आणि म्हणून तिची तब्येत जी आहे ती जास्त सुटते. तुमची झोप न झाल्याने तुमची तब्येत कमी नाही होणार आहे हे लक्षात घ्या. तुमची झोप न झाल्याने तुमची तब्येत स्थूल होणार आहे आणि हे तुम्ही कुठेही वाचा. म्हणून डिलिव्हरी झाल्यानंतर जी बाईची तब्येत स्थूल होते तर त्याचं कारण तेच एक आहे की हो, त्यांची झोप पूर्ण होत नाही आणि त्या एकाच ठिकाणी बसून राहतात. पण हळूहळू जर आपण त्या गोष्टीवर काम केलं तर आपलं ते कमी पण होतं तब्येत, हे पण नेहमी धरून चला. म्हणून चांगला आहार घ्या, कमी आहार नका घेऊ. घरात सगळ्यांसाठी मी तुम्हाला खरंच सगळ्यांना सांगेल, मी आज माझ्या घरामध्ये सगळ्यांसाठी आलू पराठे केले. सगळ्यांसाठी. माझ्या नवऱ्याने डब्याला आलू पराठे नेले, मुलींनी पण आज आलू पराठे खाल्ले, पण मी आलू पराठ्याला हातही नाही लावला. मी घरात आलू पराठे बनवून पण मी माझ्या स्वतःसाठी वेगळं केलं. मी उपमा टाकला, मी उपमा खाल्ला, पण मी माझ्या स्वतःसाठी, मी आज माझी मुलगी मी सकाळी काम करत असताना पडली आणि तिला जाम जोरात लागलं. माझी आज खूप पळापळ झाली. मी माझ्या स्वतःला आज खूप कोसलं. मी खरंच सांगेल, मी माझ्या स्वतःला खूप कोसलं. मी आज माझ्या मोबाईलच्या कामात होती.
आणि माझी मुलगी पडली आणि ती एवढी डेंजर पडली. मी आज पहिल्यांदा माझ्या मुलीचं रक्त पाहिलं पडलेलं आणि मला इतकं हर्ट झालं की शिट, मी म्हणजे मी काम सोडून तिच्याकडे बघायला हवं होतं. मला माहिती होती की ती बाहेर आहे, ती बंगडीवर बसलेली आहे, तर मी तिथे का नाही गेली? माझी खूप धावपळ झाली, खूप जास्त धावपळ झाली माझ्या आज सकाळी एका मुवमेंटला. तिचं रडणं आणि मेन म्हणजे घरात काय प्रॉब्लेम होतो, ती पडली, ती रडली, तिचं रक्त निघालं, तर दुसरी ते बघून घाबरून रडायला लागली. खूप खूप प्रॉब्लेम्स होतात अशा मुवमेंटला. पण तरी तिथून घरी आल्यावर माझ्या घरात ना आलू पराठे रेडी होते आणि जेव्हा मी घरी आली तेव्हा माझी बिलकुल इच्छा नव्हती की मी काही स्वयंपाक वेगळा बनवू आणि खाऊ. मग मी माझ्या स्वतःला पुन्हा एकदा समजवलं, शीतल नाही, हा आलू पराठा नाही खायचा आहे, इतक्या दिवसांची मेहनत पाण्यात जाणार आहे. आणि मी माझ्यासाठी उपमा बनवला आणि उपमा खाल्ला. एवढे पेशन्स आणि एवढं तुम्ही तुमच्या मनाशी ठाम असायला हवं, तर तुम्ही वेट लॉस करू शकता. वेट लॉस हे सोपं नाहीच आहे हे लक्षात घ्या. मी कधीच माझ्या सेशनमध्ये बोललेली नाहीये. इनफॅक्ट मला आता पण काजल मॅम बोलल्या की मॅम तुम्ही बारीक झाल्यात का, तुम्ही छान दिसतात. मी हो, मी बोलली, मी खरंच 45-50 दिवसापासून स्ट्रगल करते 3.5 किलो वजन कमी करायला. मला हे हाडं बाहेर आणण्यासाठी खूप मेहनत लागली आहे, खरंच सांगेल मी. मला माझा चेहरा बारीक करायला, मला माझे हाताचे दंड बारीक करायला, मला माझे हे हाड बाहेर आणायला, मी खरंच सांगेल, मी 45-50 दिवस झाले स्ट्रगल करते आणि तो स्ट्रगल खरोखर सांगते खूप खूप अनबिलिव्हेबल आहे. या दिवसांमध्ये माझ्या घरी खूप लग्न झाले, घरातले लग्न होते. मी नाही म्हणजे नाही जेवली लग्नामध्ये, खरंच नाही जेवली लग्न. मी माझ्या स्वतःला ठरवून होते की नाही शीतल, नाही नाही जेवायचंच नाहीये. सिम्पल आहे की तुम्हाला ह्या गोष्टी त्यागाव्या लागतील. तुम्ही दोन गोष्टी त्यागा, ठीक आहे. मी तुम्हाला दोन ऑप्शन देते, त्या दोन मधलं तुम्हाला काय आवडते ते तुम्ही ठरवायचं. एकदम छान मस्त स्लिम परफेक्ट फिगर, नाहीतर तुमच्या जेवणाचं ताट. एक तर तुम्ही ते ताट बदलवा, नाहीतर तुम्ही तुमची बॉडी बदलवा. आणि जर तुम्हाला तुमची बॉडी बदलवायची तर तुम्हाला तुमच्या ताटातले घटक बदलवावे लागणार आहे. तुम्ही काय खाता आहात ते बदलवावं लागेल. बटाटे कमी खा, फास्ट फूड कमी खा, साखर कमी खा. बघा मी कमी खा म्हणते, बंद करा नाही म्हणत. मी फक्त काय म्हणते, कमी खा. आणि ह्यामध्ये ना अगदी छोट्या छोट्या गोष्टी समावेश करा. काकडीचे थोडे तुकडे टाका, बीटाचे थोडे तुकडे टाका, व्यवस्थित पाणी प्या, छान दिवसातून एकदा तरी ग्रीन टी प्या. या गोष्टी रेग्युलर करा, तुम्हाला खूप चांगला फरक तुमच्यामध्ये झालेला दिसेल. ओके, आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. आणि उद्या तुमच्यासाठी खूप खास सेशन आहे आणि उद्याच्या सेशनचा विषय आहे फेसवॉश की साबण की आणखीन दुसरं काही. म्हणजे तुमच्या चेहऱ्यासाठी फेसवॉश बेस्ट आहे की साबण बेस्ट आहे की आणखीन दुसरं काय बेस्ट आहे, याच्यावरचं उद्या सेशन असणार आहे. उद्याचं सेशन नक्की अटेंड करा. आणि उद्यापासून माझा ब्रेकफास्टचा क्लास चालू होत आहे. मला नाही माहिती इथे कोणी कोणी ऍडमिशन घेतलेले, पण नंदा मॅम, तुम्हाला घ्यायचंच आहे याला ऍडमिशन, तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. I think तुमच्यापर्यंत हा पोस्टर नाही पोहोचलेला आहे. याच्यामध्ये मी 6 दिवस प्रॅक्टिकली माझ्या किचनमध्ये तुम्हाला मी जे नाश्त्याचे प्रकार बनवते आणि खाते ते बनवून दाखवणार आहे. 6 दिवसांच्या 6 रेसिपी आहेत ब्रेकफास्टच्या. हा ब्रेकफास्ट तुम्ही 45 ते 50 दिवस रेग्युलर केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या तब्येतीत फरक पडलेला दिसणार आहे. मॅम, कपिवाचे वेट लॉस प्रोडक्ट कसे आहे? छान आहेत. मी खरंच सांगेल, मी पण कपिवाचं ऍपल सायडर व्हिनेगर जे आहे ते पिते, पण मी वेट लॉसचे कुठलेच प्रोडक्ट घेत नाही. मी फक्त ऍपल सायडर व्हिनेगर घेते आणि मी कपिवाचा ॲलोवेरा जेल माझ्या चेहऱ्याला लावते. कपिवा हा ब्रँड छान आहे, पण मी वेट लॉस करण्यासाठी प्रोडक्ट घेत नाही. मला वेट लॉससाठी प्रोडक्ट घेऊन वेट लॉस केलेलं आवडत नाही, कारण की नंतरून ते वाढेल तेव्हा दुपटीने वाढतं. म्हणून व्यवस्थित आपल्या याला रुटीन लावून वजन कमी करण्याकडे लक्ष द्या. ओके. आणि उद्या दुपारपासून 1 वाजता रेग्युलर राहणार आहे. 6 दिवसांचा कोर्स आहे हा, ज्याची फी 299 रुपये आहे आणि त्याच्यात लाईव्ह लेक्चर असतील, ज्याच्यात तुम्हाला वेट लॉसच्या ज्या रेसिपी आहेत त्या रेग्युलर करून दाखवल्या जाणार आहेत. 6 दिवसांच्या 6 नाश्त्याच्या रेसिपी आहेत ज्या मी तुम्हाला स्वतः बनवून दाखवणार तुमच्या समोर. म्हणून ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय ते ऍडमिशन घेण्यासाठी मला कॉल करा.